शिवसेनेसाठी वापरायचं आहे आपण उदयजी त्यांच्या मनोगतात सांगतील पण मी तुम्हाला सांगतो या मतदारसंघाचे एक आमदार म्हणून महायुतीचे भरपूर प्रयत्न झाले आपण प्रयत्न केले नाहीत अशातला भाग नाही शंभर टक्के आपण प्रयत्न केले कारण कर कारण का ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे तुमच्यासाठी आम्ही सगळ्यांनी उदयजींनी वरच्या स्तरावर सगळ्या नेत्यांशी बोलून ने। घेतलं आम्ही जेवढं आमच्या परीने करता आलं तेवढं आमच्या परीने केलं दीपकबाई केसरकरांनी त्यांच्या परीने जेवढं करता आलं त्यांनी प्रयत्न केले महायुती आता शक्य नाही आता आपल्याला स्वबळावरच लढावं लागेल आहे नक्की आहे उदयजी आपला हात उत्साह बघून सन्मान्य शिंदे साहेबांना कणकवली मतदारसंघामध्ये आपला पक्ष किती ताकदीच आहे हे सांगायचं का उदयजी आता तुम्ही शिंदे साहेबांना म्हणायचं तुम्ही नाव उलटा इथून पुढे ताकद वाढेल कमी होणार नाही कमी अजिबात होणार नाही मी जेव्हा जेव्हा कणकवली मतदारसंघात आलो त्यांना सगळ्यांना मी विश्वास दिला की तेली साहेब आले उद्या अजून कोण येतील आम्ही सगळे तुमच्या सेवेसाठी आहोत पक्ष संघटना वाढावी पक्ष संघटना ही आज जी आहे त्याच्यापेक्षा चांगली व्हावी याच्यासाठी आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहे लहानाचा मोठा मी या शहरात झालो माझं घर इकडे माझं गाव वरवडे कणकवली ही आमची ओळख आहे मी खासदार राहिलेलो आहे पाच वर्ष ह्याच तालुक्यातून म्हणा किंवा ह्या विधानसभेतून पण होतो आणि बाकीचे पण मतदारसंघ होते पण कणकवलीला संघर्ष काय नवीन नाही आपण कणकवलीमध्ये काय करू शकतो आपण जर ह्याच कणकवलीतून राज्याला एक मुख्यमंत्री देऊ शकतो तर उद्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष पण देऊ शकतो एवढं आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा सगळ्यांनी कामाला लागला उदयजींसारखी ताकद आपल्या जिल्ह्याला जिल्ह्यामध्ये आपल्याला मिळालेली आहे शिवसेनेला मिळालेली आहे आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत दीपक बाई दीपक इकडे आणायचं झालं शंभर टक्के त्यांना इकडे घेऊन देऊ राजन तेली साहेब तेही प्रयत्न आहेत सन्मान्य अंग्रेजी तेही प्रयत्न करत आहेत बाकी हे सगळे अनेक जुने मंडळी आपल्याकडे वळण्याची शक्यता आहे घ्यायचं ना सगळ्यांना हा तर तुम्हाला मी सांगतो नाहीतर आला की नको हा तू आता सांगशील सगळ्यांना मान सन्मान द्यायचा आहे सगळ्यांना आपल्याला ह्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून त्यांना असं वाटलं पाहिजे की आपण कुटुंबात आलो आहे असं त्याला जर मान सन्मान मिळाला जे मी नेहमी जेव्हा केली साहेबांना इकडे घेऊन आलो होतो आपल्या सगळ्यांसमोर तेवढंच सांगितलं होतं की जो माणूस येतो त्याला मान सन्मान मिळाला पाहिजे आपल्या कुटुंबात मी आलोय असं त्यांना वाटलं पाहिजे तर पक्ष वाढणार तर शंभर टक्के पक्ष वाढणार आणि आपली जी विकास काम आहे तुम्ही शब्द द्यायला सुरुवात करा जी बाजूला आहेत मी त्यांना त्यांच्या साक्षीनी सांगतो की आपण शब्द द्यायला सुरुवात करा शिवसेना म्हणून आपण ते प्रश्न शंभर टक्के सोडवल्याशिवाय राहणार नाही शब्द तुम्ही का शब्द देणार तो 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 दे। नाही तोपर्यंत लोकांचा विश्वास तुम्ही वळू शकणार नाही आपल्या समोर ताकद मोठी आहे लक्षात ठेवा आपल्याला जरी आपली ताकद वापरायची असेल गावामध्ये विश्वास वाढवा गावागावापर्यंत पोचले पाहिजे फक्त आज नेते आले म्हणून आपण नेत्यांसमोर काहीतरी बोललो असं या मतदारसंघात चालणार नाही तुम्हाला गावागावामध्ये ग्रामीण भागामध्ये जावं लागेल एक एक कार्यकर्ता शोधावं लागेल उदयजीना विचारा उदयजी जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा मी खासदार होतो काँग्रेसची तेव्हा काही ताकद देखील नव्हती पण गावामध्ये एक कोणतरी फिरायचा संध्याकाळी त्याच्या हातात आम्ही झेंडा द्यायचो त्याच्या बाजूला उभा राहायचो फोटो काढायचो आता संध्याकाळी कोण फिरतात गावामध्ये मी काय सांगायचं काही शकत पण आम्हाला गरज होती म्हणून आम्ही कशी ताकद उभी करत गेलो आणि जोपर्यंत वेळ नाही ना तोपर्यंत पक्ष संघटना वाढू शकत नाही ताजा अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका